Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, reverse forward आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली. ए डम्पिंग कर रे भैया, थोडं रिव्हर्स घेऊन डम्पिंग कर. तर एक टन लोड क्षमता घेणारी ही two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी डिझाईन केली आहे. पाच बाय चार फूट साईज आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. कोणत्याही गाडीला ही बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतोय. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे याला. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जे दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल, तसेच फळ उत्पादक शेतकऱ्यांना आपले फळं किंवा शेतमाल शेतातून बाहेर काढायचा असेल, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, सर्वांसाठी उपयुक्त बाईक ट्रॉली आहे. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे. समोर डबल बंपर आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या.
आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. त्या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या मिळेल. Nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही या बाईक ट्रॉलीची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा.